स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड, माजी जिल्हाध्यक्ष वसंतराव नाईक तांडा वस्ती विकास समिती आणि संचालक राठोड कोचिंग क्लासेस नांदेड, सध्या भाजपा कार्यकर्ता. महाराष्ट्राचे माजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कैलासवासी वसंतरावजी नाईक, हरितक्रांतीचे प्रणेते महानायक यांच्या जयंतीनिमित्ताने एक जुलै हा त्यांचा जय ही त्यांची जयंती आहे. या जयंतीनिमित्ताने कल्याणी एज्युकेशन सोसायटी आणि भाजपा किसान मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने हदगाव आणि हिमायतनगर या परिसरातील प्रगतिशील शेतकरी यांचा सन्मान करण्याचा छोटासा एक प्रयत्न, एक मानस यावर्षी आम्ही केला. चौऱ्याण्णव हजार शेतकऱ्यापैकी जे प्रगतिशील होतकरू उत्कृष्ट काबाडकष्ट स्वतः करणारे एक एकतीस शेतकरी आहेत, त्याच्यामध्ये पुरुष काही महिला भगिनींचा देखील सहभाग आहे. यांची आम्ही हदगाव आणि हिमायतनगर या परिसरातून निवड केली आहे आणि येत्या एक जुलै रोजी देवराव सोनुले मंगल कार्यालयामध्ये आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या एकतीस सन्माननीय शेतकऱ्यांचा आम्ही कृषीरत्न पुरस्कार देऊन सन्मान करणार आहोत. त्याबद्दल माझी आपल्याला विनंती, आपल्या प्रसिद्ध दैनिकामधून आपल्या यूट्यूब चॅनेलवर सहकार्य करावे ही विनंती.